रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन अतिशय सुंदर असे उपाय सांगणार आहे. पहिला उपाय जो आहे तो आपल्या मुलांच्या करिअरसाठी, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलं योग्य वळणावर येण्यासाठी, मुलं खूप अभ्यास करतायत, खूप प्रयत्न करतायत, नोकरी मिळत नाहीये, अभ्यास करताय, यश मिळत नाहीये, खूप प्रयत्न करूनही मुलं कुठेतरी मागे पडत आहेत, त्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलं मोठे असतील तर मुलांनी स्वतःहून हा उपाय केला तर अतिशय उत्तम. दुसरा उपाय जो सांगणार आहे तो घरामध्ये कटकटी, कलह, नकारात्मकता, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद टाळण्यासाठी आपल्याला तो उपाय करायचा आहे. तर बघा, पहिला उपाय आहे की जो मुलांसाठी आहे तो आधी सांगते. आता बघा, शनिवारी अनंत चतुर्दशी आहे, त्यामुळे उद्याच्याच दिवशी तुम्हाला हे दोनही उपाय करायचे आहेत. बघा, तुम्ही दोन्ही उपाय एक तर सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरात तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. मात्र सकाळची वेळ ही चांगली असते आणि संध्याकाळची ही जी वेळ असते ती अतिशय उत्तम मानली जाते की जो की प्रदोष काळ असतो. त्यामुळे मी तरी सांगेन की तुम्ही एकतर सकाळी किंवा सायंकाळी करा. आता <coughs> सॉरी, आपल्याला हे उपाय बाप्पांच्या समोर बसून करायचे आहे. आता तुमच्या घरातली गणपती बाप्पाची स्थापना म्हणजे स्थापना झालेली नसेल तर तुम्ही देवघरासमोर करा. पण गणपती बाप्पा जर तुमचा 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा असा असतो आणि विसर्जन झालेलं असेल तर तुम्ही देवघरासमोर बसूनच हा उपाय केला तरी चालेल. आणि अर्थात ज्यांचा अनंत चतुर्दशीला बाप्पा उठतो त्यांनी बाप्पाच्या समोर बसूनच उपाय करायचा आहे. आता पहिला उपाय सांगते. सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. बघा, सकाळी सकाळी तुमची देवांची पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या देवघरातली पितळेची जी मूर्ती असते ती तुम्हाला घ्यायची आहे. बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही म्हणसाल की आमची पितळेची मूर्ती आम्ही गणपती बाप्पा जिथे स्थापन केलाय तिथे ठेवलेली आहे, तर ती उचलता येत नाही. तर तुम्ही हरकत नाही, तुम्ही एखादी सुपारी घ्या, तिला गणपती बाप्पा माना आणि बघा त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला, पितळेच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने नाही जमलं तर हरकत नाही, शुद्ध पाण्याने तुम्हाला 11 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत अभिषेक करायचा आहे किंवा 21 वेळा देखील तुम्ही म्हणू शकता. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक झाला की गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून ठेवायची. हळदी कुंकू अक्षत फूल बाप्पाच्या मूर्तीला अर्पण करायचं, दुर्वा देखील अर्पण करायचा, कापसाचं वस्त्र अर्पण करायचं. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तिथे दाखवायचा. आता आपल्याला उपाय सुरुवात करायची आहे. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तुम्ही मातीची पणती घेऊ शकता, तांब्याचा, पितळेचा कुठलाही दिवा तुम्ही घेऊ शकता, मात्र मात्र तो दिवा व्यवस्थित असावा. दुसरी गोष्ट, मुठभर अखंड तांदूळ तुम्हाला लागणार आहे, जे की तुम्हाला लाल पिवळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे अक्षता बनवून घ्यायच्या आहेत.
तिसरी गोष्ट की तुम्हाला एक प्लेट लागणार आहे, जी की पितळीची, तांब्याची, कुठल्याही धातूची घेऊ शकता, फक्त तुम्ही प्लास्टिकची घ्यायची नाहीये. झालं. त्यानंतर आता तुम्हाला त्या प्लेटला, संपूर्ण प्लेटला वाटीमध्ये हळद घ्या आणि पाणी टाकून ती हळद ओली करा आणि ती ओली हळद संपूर्ण प्लेटला तुम्हाला लावून घ्यायची आहे. पिवळी प्लेट करायची आहे. जो दिवा घेतला आहे, मातीची पंटी असेल, पितळेचा, तांब्याचा कुठलाही दिवा असेल, त्याला देखील संपूर्ण हळद लावून घ्यायची आहे. आता त्या प्लेटमध्ये तुम्हाला तुम्ही ज्या लाल पिवळ्या अक्षदा केल्या होत्या त्या अक्षदा त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यावर तो तुम्हाला दिवा जो ज्या दिव्याला तुम्ही हळद लावून घेतली तो दिवा देखील ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि तुम्हाला कलावा जो असतो ना त्या कलाव्याची <coughs> वात करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची. कलावा म्हणजे काय, जो लाल पिवळा दोरा आपण पूजेमध्ये वापरतो ना तो कलावा, त्याची वात तर तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता बघा, त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं. आता तुम्ही म्हणसाल की मोहरीचं तेल नाही, पण शक्यतो मी सांगेन की मोहरीचंच तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. जर मोहरीचं तेल नसेल तर शुद्ध गाईचं तूप टाका, पण मोहरीचं तेल टाकलं तर अतिशय उत्तम राहील. आता त्या दिव्यामध्ये तुम्हाला आणखी काय टाकायचं आहे तर 2 कापराच्या वड्या, 2 काळी मिरी, थोडीशी पिवळी मोहरी, पिवळीच मोहरी घ्यायची, स्वयंपाकघरातली लाल मोहरी घ्यायची नाही. कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात पिवळी मोहरी मिळते. झालं. 2 कापराच्या वड्या, 2 मिरे, पिवळी मोहरी, दिव्यामध्ये हे सगळं साहित्य टाकायचं. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहायचं. दिव्याला प्रार्थना करायची की माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये कुठलंही जे काही संकट असेल, काही अडचण असेल अभ्यासामध्ये, ते संपूर्ण बाप्पांना सांगायचं. दिवा प्रज्वलित करायचा. दिव्यामध्ये जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत तो दिवा शांत होणार नाही याची काळजी घ्यायची. दिव्यामध्ये तेल आहे आणि दिवा शांत झाला नाही पाहिजे एवढंच तुम्ही काळजी घ्यायची. तुम्ही आता त्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला बघा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. मुलं छोटे असतील तर त्यांना मांडीवर घ्या, मुलांना देखील दिव्याला नमस्कार करायला सांगा, मुलांच्या जीवनातला अंधकार दूर करायला सांगा आणि असा प्रकाश दीप मुलांच्या उजेड आयुष्यामध्ये यायला अशी प्रार्थना करा बाप्पासमोर. बघा, जे काही सांगाल ते स्वच्छ मनाने, निर्मळ मनाने आणि स्पष्ट शब्दाने बाप्पांसमोर बोलायचं. झालं. मुलांना मांडीवर घेऊन तुम्ही हे करू शकता किंवा मोठे असतील तर ते स्वतःच करतील. आता बघा काय करायचं, दुसऱ्या दिवशी काय करायचं. <coughs> आता तो दिवा तुम्ही सकाळीच लावला. आता दुसरा जो, आता मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे, त्यामुळे बघा तुम्हाला कधी कोणता करायला जमेल तसं तुम्ही करा. आता हा जर उपाय तुम्ही सकाळी केला किंवा संध्याकाळी देखील करू शकता. मग तर एवढं लक्षात ठेवा की त्यामध्ये तेल आहे तोपर्यंत तो दिवा शांत होणार नाही. आता दुसऱ्या दिवशी याचं काय करायचं, अर्थात कापूर असेल तो वितळून जाईल, जे मिरे असतील ते तसेच राहतील, कलावा जो आहे, हे संपूर्ण साहित्य तुम्ही 2 कापराच्या वड्या टाकून ते जाळू शकता किंवा मग तुम्ही ते निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. आणि जो दिवा तुम्ही तिथे ठेवला होता, मात्र ते बघा तुम्ही जर ते जाळणार असाल ना तर बाहेर नेऊन जाळा, घरात जाळू नका. आणि हवं तर मग तुम्ही ते 2 मिरे आणि ती कलावा तो तुम्ही मोहरी, आता ते जळणार नाही तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. ती प्लेट जी आहे ती तुम्हाला स्वच्छ धुवून घासून पुसून तुम्ही परत वापरू शकता. जो दिवा आहे तो देखील स्वच्छ घासून धुवून पुसून तुम्ही वापरू शकता. राहिला तांदळांचा प्रश्न, तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. आता बघा ते तांदूळ लाल पिवळे असतात, तर अर्थात तुम्ही काय करा, ते कुंकू हळद थोडंसं एखाद्या कपड्याला पुसून घ्या, कारण पक्ष्यांना खायला देतो तसेच कशाला द्यायचे. किंवा मग तुम्ही धुवून तसेच ठेवले टेरेसवर, किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवले तरी चालेल, किंवा मग तुम्ही बाल्कनीमध्ये पक्ष्यांसाठी ठेवले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तो उपाय आपल्या मुलांसाठी तुम्हाला करायचा आहे. दुसरा असा उपाय आहे की जो घरामध्ये वाद, कलह, कटकटी, नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. <coughs> आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मसूरची डाळ लागणार आहे. डाळच घ्यायची आहे, अख्खा मसूर घ्यायचा नाही. तुम्हाला एका प्लेटमध्ये तांब्याची प्लेट घ्या किंवा पितळीची प्लेट घ्या, या प्लेटमध्ये तुम्हाला त्रिकोण काढायचा आहे कुंकवाने. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याने त्रिकोण काढायचा. त्या त्रिकोणामध्ये तुम्हाला ती मसूरची डाळ भरायची आहे. बघा त्रिकोणाच्या बाहेर ती डाळ जायला नको. तिथेच <coughs> त्या मसूरच्या डाळीवर तुम्हाला एक गुळाचा खडा देखील ठेवायचा आहे. आता तुम्हाला तिथेच बाप्पासमोर बसू शकता किंवा देवघरासमोर देखील बसू शकता. आता तुम्ही तिथे बसून संकटनाशक स्तोत्र, संकटनाशक गणेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर बाप्पाची जेवढी सेवा तुम्हाला जमेल ती तुम्हाला करायची आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ओम गण गणपते नमा या मंत्राचा देखील तुम्हाला जप करायचा आहे. बाप्पाची जेवढी सेवा केली तेवढी कमीच आहे, त्यामुळे जास्तीत जास्त सेवा आपल्याला बाप्पाची करायची आहे. मात्र त्याबरोबर संकटनाशक गणेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तिथे बसूनच तुम्हाला हे करायचं आहे. आता बघा, संध्याकाळी उपाय केला असेल किंवा सकाळी केला असेल, दिवसभर तो उद्याचा दिवस पूर्ण ते तिथेच ठेवायचं आणि परवाच्या दिवशी तुम्हाला <coughs> तो गुळ आणि ती मसूरची डाळ तुम्हाला गाईला खायला घालायची आहे. गाईलाच खायला घालायची आहे. गाईला खायला घालत असताना तुमच्या ज्यासाठी म्हणजे आता कोणी घरातील कटकटींसाठी केलं असेल किंवा एखादा अडकलेल्या कामासाठी तो उपाय केला असेल तर ती इच्छा सांगून तुम्हाला ते गाईला खायला घालायचं आहे. बघा, गाईलाच खायला घालायचं आहे. आता गाय नाही तर मग तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, मी स्पष्टच सांगते. कारण मग गाय नाही मग आम्ही विसर्जन करू का, झाडाखाली ठेवू का, इकडे ठेवू का? नाही, गाईलाच खायला घालायचं आहे. गाईचा जो पोटाच्या मागचा जो भाग असतो तिथे तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहून गाईच्या पायावर पाय बघा, अर्थात गाईला तुम्हाला पाय धुवू दिले तरच, नाहीतर दुरून दुरून पूजा केली तरीही चालते, नाहीतर जवळ जाऊन तुम्ही पूजा केली तर अतिशय म्हणजे चांगलंच राहील, पण नाही काय काय बघा उगाच कशाला जवळ जायचं, त्यामुळे मग दुरून केली तरीही चालेल. आणि गाईला जमलं तर एक दुर्वांची जुडी देखील तुम्हाला खायला घालायची आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणत ती दुर्वांची जुडी देखील तुम्हाला गौमातेला खायला घालायची आहे. तो गुळ खायला घालायचा आहे आणि ती मसूरची डाळ देखील खायला घालायची आहे. तुमच्या दुःख, तुमचं जे काही अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी गौमातेला प्रार्थना करायची आहे. ओम गण गणपते नमः म्हणत तुम्हाला गणपती गाईला दुर्वा खायला घालायची आहे. असा हा दुसरा उपाय आहे. हे दोनही उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, तुम्हाला खरंच त्याचा खूप चांगला अनुभव येईल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.